त्यांनी अमृत 1 आणली, तेही फेल झाली. अमृत 2 आणली, ते पण फेल झाली. मलनिस्सारण काँग्रेसच्या काळात झाली, ते पण फेलच झाली. त्याच्यात आजपर्यंत कोण उपयोगीच नाही पडली. असे अनेक मोठे मोठे घोटाळे चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये या काँग्रेस आणि भाजपा काळामध्ये झाले. काँग्रेस आणि भाजपाची या दोन्ही याच्यामध्ये मिलीजुली युती आहे. काही असे नगरसेवक आहे जे बीजेपीचे काही नगरसेवक आहेत, ते काँग्रेसच्या नगरसेवकाच्या विरोधात उभे राहत नाही. काही नगरसेवक असे आहेत जे बीजेपीच्या नगरसेवकाच्या उभे राहत. म्हणजे तू भी आ मैं भी आ, दोनों मिलकर सरकार चलाएंगे और दोनों पूरा माल अंदर डालेंगे, अशी या काँग्रेस भाजपाची भूमिका आहे. म्हणून यावेळेस आम आदमी पक्षाने, आमची पहिली निवडणूक आहे आणि हा निवडणूक लढण्याचा निर्णय आम आदमी पक्षाने घेतला. म्हणून आम्ही जनतेच्या हिताचे, म्हणजे जे जनतेच्या मुळात लागलेले जे गरज आहे, मूलभूत गरजा आहे, त्याच्यावर कुठेतरी त्यांना उपाय मिळाला पाहिजे. एखादं जर सरकार स्थापन होत असणार तर त्या ठिकाणी नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही काही चार आम आदमी पक्षाच्या काही गॅरंटीच्या घोषणा करणार आहोत. त्या
रायकवारने सांगितलं, आपल्या महानगरपालिकेत बजेट 450 करोड रुपयाचं बजेट तर आहे, परंतु असंख्य घोटाळे आहेत. तुम्ही माहिती असेल, विपिन पालीवालच्या हातात जेव्हापासून सत्ता होती, कुठलेही पार्टी आवाज उचलत आहे आणि त्याच्या विरुद्ध लढत आहे. परंतु पक्ष संघटन आणि आम आदमी पार्टी काही अडचणी येत आहेत. इमानदार राजनीतिक पर्याय एक जनतेसमोर आम्ही ठेवत आहोत.
महापौरांनी घेतलेले, म्हणजे दरवेळेस त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा आयुक्त पालीवाल होते, त्यांनी कशा पद्धतीनं सेटिंग लावून टेंडर काढले, म्हणजे ज्या ठिकाणी कॉम्पिटिशन नाही झाले पाहिजे, एक टेंडर एका व्यक्तीला, एक टेंडर एका व्यक्तीला, कमिशनखोरीच्या चक्करमध्ये असे अनेक घोटाळे, असे अनेक टेंडर त्यांनी काढले. पण जनतेचा विकासाचा एकही मुद्दा या लोकांनी घेतला नाही. मग स्वॅपिंग मशीनही विकत घेतली तर त्याच्यातही घोटाळा, म्हणजे छोट्याफार 8-10 माणसं कामाला लावतात पालिकेवाले आणि त्याचे 2-2 करोड रुपये त्याचा मेंटेनन्सचे पैसे देतात. अशा पद्धतीने चंद्रपूर महानगरपालिका हे कामं केले आहे, म्हणजे जनतेच्या हिताचे कुठलेच नाही. आपण पाहिला, भाजपाच्या आणि काँग्रेसच्या काळामध्ये चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये एकही शाळा जास्त झाली नाही. उलट शाळा दिवसेंदिवस कमी होत झाल्या आणि त्याचंच नुकसान भुर्दंड म्हणजे नागरिकांना आपल्या पोरांना प्रायव्हेट शाळेमध्ये भरती करावा, प्रायव्हेट शाळेमध्ये दाखले द्यावे लागला. त्याच नागरिकांनी पाहिली की हे कशा पद्धतीनं सरकार चालवतात. मग त्यामध्ये <clears throat> आपण पाहिलं की दोन्ही पक्षाचं सरकार जरी स्थापन झाल्या होत्या तर त्यामध्ये जनतेच्या हिताचे कुठल्याच प्रकारचे यांनी कामं केले नाही. फक्त कमिशनखोरी आणि नावापुरता विरोध बस, दुसरं काहीच या काँग्रेसनी पण केलं नाही आणि भाजपाने केलं नाही. आपण पाहिला की मागील काळामध्ये चंद्रपूर महानगरपालिका विकासाच्या नावाने कधीच नाव पेपरमध्ये बातमी लागल्या नाही, पण चंद्रपूर महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारामध्ये मोठ्या प्रमाणात नाव गेलं. जर 15 दिवस झाले, 10 दिवस झाले तर नेहमीच चंद्रपूर महानगरपालिकेचं नाव हे भ्रष्टाचार केला याच्या आरोपाखाली येत होतं. म्हणजे संपूर्ण महानगरपालिका भ्रष्टाचाराच्याच नावाने गाजत केली आणि भ्रष्टाचाराच्या नावाने तिथे अनेक पुरस्कारही काही लोकांनी दिले, हे आपणही पाहिलं आहे.
प्रत्यक्षात पाहिलं की चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आता पुढे निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आणि आपण पाहिले आहे चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रात काँग्रेस आणि भाजप या दोघांची सरकार पाहिले. या दोघांनी मागील अनेक वर्षामध्ये सत्ता भोगलेली आणि सत्ता कशा पद्धतीने चालवली, दोन्ही पक्ष नाण्याचे एकच बाजू आहे. प्रत्यक्षात पाहिला तर चंद्रपूर महानगरपालिकेने भ्रष्टाचाराचा कळस घातलेला आहे आणि विरोधी पक्षाची भूमिका होती ती विरोधी पक्षाने आपली भूमिका योग्य पद्धतीने निभावली नाही, त्याच्यामुळे भाजपाला मोकळं रान मिळालं असा आमचा आरोप आहे. प्रत्यक्षात पाहिलं की अनेक पक्ष आहे आणि काँग्रेस आणि बीजेपीचे अनेक व्यक्ती आहे की ते एकामेकाच्या विरोधात उभे राहत नाही, म्हणजे तू भी या मै भी आता अशी परिस्थिती या लोकांनी बनवून ठेवली आहे. म्हणजे मिलीजुली सरकार आतमध्ये, बाहेर जरी विरोध दिसला तरी आतमध्ये हे मिलीजुली सरकार चालवतात. त्याच्याच म्हणून भ्रष्टाचाराचा एवढा कळस घातला, त्यामुळे नागरिक मूलभूत सुविधेपासून दूर आहे. म्हणून आम आदमी पक्ष चार मूलभूत सुविधांची घोषणा करत आहे. त्याच्यामध्ये पहिली गॅरंटी अशी आहे की आम आदमी पक्ष चंद्रपूर महानगरपालिकेतील तीन झोनमध्ये प्रत्येक झोनमध्ये एक नवीन हायटेक शाळा बनवते. नारायणा जशा मोठ्या चंद्रपूरमध्ये मोठ्या मोठ्या शाळा आहे प्रायव्हेटच्या, त्या पद्धतीचा हायटेक शाळा बनवण्यात, त्यामध्ये संपूर्ण चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रातील व क्षेत्राच्या बाहेरील जे पण गरजू आहेत त्यांना तिथं मोफत शिक्षण मिळणार. विद्यार्थ्यांना AI टेक्नॉलॉजीयुक्त उच्च दर्जाचं शिक्षण मिळणार. विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा राहणार. शिक्षकांना विदेश दौऱ्यावर पाठवण्यात येणार ट्रेनिंग करिता. त्याचसोबत आरोग्याची परिस्थिती अशी आहे की आरोग्य हॉस्पिटल नाही तर आरोग्यासाठी चंद्रपूर महानगरपालिकेच्या तीन झोनमध्ये तीन आरोग्य हॉस्पिटल बनवण्यात येईल सुसज्ज. त्यामध्ये चंद्रपुरातील नागरिकांना कुठल्याही प्रत्येक नागरिकाला मोफत उच्च दर्जाचं आरोग्य मोफत मिळणार. ही सुविधा आम आदमी पक्षाचं सरकार जर आलं तर महानगरपालिकेमार्फत देण्यात येणार. तिसरी आमची घोषणा आहे की चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये अमृतमध्ये पहा, पहिल्या अमृत 1 आणि अमृत 2 हे दोन्ही योजना फेल झाल्या आहे, पण नागरिकांच्या घरी पाणी पण नाही आलं पण नळ आलेला आहे. तर पाणी नाही आलं पण फक्त बिलं आलेले आहेत. प्रत्यक्षात चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आम आदमी पक्षाची सरकार जर बसली तर नागरिकांना पाणी मोफत मिळेल. त्याचसोबत जुने जेवढेही थकीत बिल आहे ते माफ होईल आणि नागरिकांना स्वच्छ पाणी मिळणार. चौथी गोष्ट आहे की तुम्ही पहा की चंद्रपूरचे रस्ते पहिले बनवले जातात, मग खोदले जातात, मग पुन्हा बनवले जातात, खोदले जातात. हीच परिस्थिती चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये झाली आहे. आम आदमी पक्षाचे जर सरकार स्थापन झालं तर एकदा रस्ते खोदले की पुढील 20 वर्ष ते रस्ते खोदल्या जाणार नाही, याची हमी आम आदमी पक्ष देते. धन्यवाद.